गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तिकडे काहीतरी दक्ष काहीतरी भांडणं करतोय आईसोबत. <laughs> तर चला या मंडळी, आपण नाश्ता करू छान असा मस्त की. भेंडीची भाजी आहे, चपाती आहे आणि दूध आहे. तर या नाश्ता करू आपण. हे बघा, दूध आहे इथे, भेंडीची भाजी आहे, चपात्या आहे तिकडे मस्त की. तर चला या नाश्ता करू मंडळी. आता डायरेक्ट सकाळच्या नाश्त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली आता भेटतोय, पण आज कुठे आम्ही बाहेर गेलो नव्हतो, तसं मी जास्त होते काय तुम्ही नुसते.
काय उडून जाते की
तर डायरेक्ट आता जेवताना भेटतो रात्रीचं, कारण ऑफिसचं काम पण भरपूर होतं आपलं.
अजून दे.
मग ते ऑफिसचं काम करता करता आता झालं जेवणाची वेळ रात्रीची आणि आता बसलो जेवायला.
ए दक्षू, ते बिल सांग रे.
तर इकडे बघा, आज आपल्याकडे बघा मस्त आहे की काय आहे, खिचडी भात आहे इथे छान असा. आणि दक्ष बघा समीक्षाच्या नवीन मोबाईलवर फोटो काढतोय इकडे.
दक्षू.
आणि आपण आपल्या जुन्या मोबाईलला व्हिडिओ शूट करतोय. काय करणार, तिला गिफ्ट भेटलं आहे रक्षाबंधनचं. तर चला या मंडळी, तुर्तास तरी जेवू. बड्डेचं गिफ्ट भेटलं आहे तिच्या वडिलांकडनं ना.
ही आई.
तर चला, हा बघा दक्ष बघा मोबाईलची क्रिए क्लिअरिटी दाखवतोय.
मित्रांनो, हे बघा माझं.
अरे दोन दोन दक्ष कुठनं आले?
माझे काय डोळे आले.
चला चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. इथपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. मित्रांनो, मला एक कळत नाही, आपले चांगले चांगले रील्स येत आहेत, त्याचे व्ह्यूज का नाही वाढत आहे काय कळतच नाही. तो व्हिडिओ तिथे स्टॉप होतो ना, शेवटची व्ह्यूज स्टॉप होते, त्याच्या पुढे कधीच माझ्या कुठल्याच व्हिडिओची पुढे व्ह्यूज जातच नाही. काय समजत नाही त्याच्यावर काय, म्हणजे यूट्यूबवर असे व्हिडिओ स्टॉप होतात का? व्ह्यूज एकदा व्ह्यूज झाल्यानंतर तो बघतच नाही कोणी, असं आहे का? का स्प्रेड होत नाहीत ते, काहीच कळत नाही. कारण जिथे व्ह्यूज थांबतात ना, समजा दहा व्ह्यूजवर थांबलं तर त्याच्या पुढे तो कधी व्हिडिओ गेलाच नाही, काय कळत नाही.
आणि दहा लाख
तर आता कसं काय ते आपले, कारण आपले आवर्सच वाढणार नाहीत, मग मॉनिटाईज होणार नाही, काय समजत नाही त्याच्यामागे काय टेक्निकल रिझन आहे का काय आहे ते समजत नाही.
टेक्निकल.
पण जातात ते भरपूर व्ह्यूज जातात आणि ज्याचे खरंच चांगले, म्हणजे आज मी जर कालपासून जे व्हिडिओ टाकते, शॉर्ट व्ह्यूज रील्स टाकते ना, ते चांगले कॉन्सेप्ट आहेत नाही ना, ॲटलिस्ट ते व्हायरल व्हायला हवे होते. पण मे बी का नाही झाले काय माहिती, बघू का माझं टायमिंग चुकतं आहे व्हिडिओ टाकण्याचं, तेच काय कळत नाही. तर असो मंडळी, तर पण तुम्ही आप आपला सपोर्ट आपल्याला करत राहा कंटिन्युअसली. तोपर्यंत तरी तुमची रजा घेतो. आता पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.